हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आता लवकरच मार्गशीर्ष महिना चालू होतोय आणि घरच्या घरी आपण देवीसाठी वस्त्र म्हणजे साडी शिवू शकतो आणि ती कशी शिवायची ह्याचा मी व्हिडिओ अगदी सविस्तर आणि डिटेलमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा लागतं ते म्हणजे तांब्या. तुम्ही जो कोणता तांब्या पाटावरती ठेवणार असेल तो तुम्हाला तांब्या लागेल. मग हा मोठा असू दे किंवा तो मोठा घडा असतो तोही असू दे, कोणताही असू द्यात चालेल. आणि याची कोणती मापं घ्यायची, कशी मापं घ्यायची, किती मापं घ्यायची, किती वाढवायचं, अगदी सविस्तर आणि सोप्या भाषेत सांगणार. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही साडी जी आहे ना ते शिवून होते. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
तर सगळ्यात पहिलं बघा, जो आपला तांब्या असेल किंवा तुम्ही जो काही तो मोठा घडा म्हणतात तो असेल, तो जो कोणता असेल तो घ्या. त्यानंतर ना आपण खाली पाट ठेवतो आणि पाटाच्या वरती सुद्धा जर तुम्ही उंच देवीची मूर्ती दिसण्यासाठी काही ठेवत असाल तर तेवढं माप तुम्हाला घ्यायचं आहे. सगळ्यात पहिले या तांब्याची रुंदी मोजायची, म्हणजे गोल जे राऊंड आहे ना तो, आणि ढिल्लं मोजायचं, असं पॅक फिट असं मोजायचं नाही, जसं मी मोजलं तसं. त्यानंतर ना आपल्याला उंची मोजायची आहे. तुम्ही जर खाली काही ठेवणार असेल उंची वाढण्यासाठी तर तशी घेऊन उंची मोजायची आहे. आता माझी तर 8 इंच आलेली आहे, कारण मी सुद्धा थोडंसं उंच दिसण्यासाठी पाट आणि पाटाच्या वर अजून थोडंसं ठेवत असते त्यासाठी. तर आता आपली 2 आली होती मापं, उंचीचं आलं होतं 8 इंच. तर मी तर पहिल्यांदा बघा 8 इंच हा जो काही माझ्याकडे कपडा आहे ना साडीचा, आणि हो नवीन घ्यायचा कधीही देवीच्या वस्त्रासाठी. माझीसुद्धा ही साडी होती, नवीन होती, फक्त ना लांबीला खूपच कमी होती, त्याच्यामुळे मी तिचं असंच काही ना काही देवासाठी वगैरे शिवलेलं होतं आणि त्यातूनच आता ही शिल्लक राहिलेली आहे. ठीक आहे, तुम्ही एखादा ब्लाऊज पीससुद्धा घेऊ शकता. तर जेवढी उंची आली होती ना त्याच्यामध्ये 1 इंच वाढवायचं, माझी 8 आली होती तर मी 9 इंच घेतली. त्यानंतर बघा आपला घेर किती आलेला होता 15 इंच, मग त्याच्या डबल घ्यायचा 30 इंच, 30 इंच रुंदी घ्यायची आणि 9 इंच उंची, असं माझं आणि जवळजवळ सगळ्यांचं जे काही देवीचे कपडे असतात त्याच्यासाठी तुम्ही सेम घेतलं तरी चालेल, तुमचं वेगळं माझं वेगळं असं साहजिक येत नाही. तर आता बघू शकता इथं मी डबल कपडा केला आहे कटिंग करण्यासाठी. सिंगल कटिंग केला तरी चालतोय, पण तुम्हाला कॅमेरा दिसण्यासाठी मी डबल केलं. उंची आणि समोर 15 इंच रुंदी टाकली आणि आता ते कट करते. उंची जिथून घेतली होती ना तिथून आता मी हे सरळ कपडा कट करून घेतला, 30 इंच रुंदीचा आणि 9 इंच उंचीचा असा मी इथं बघू शकता तुम्ही कपडा कट करून घेतला. आणि जी खास साडीची खालची बॉर्डर होती ना ती इथं मी वापरलेली आहे. आता जो काही वरचा शिल्लक कपडा आहे ना तो पहिल्यांदा मी बघते कितीचा आहे. तर बघा त्याच्या आधी मी हा कटिंग करून साईडला घेते, कारण असं तिरकस कट झाला त्याचा नंतर काही फायदा होणारच नाही आहे त्याच्यामुळे. आणि आता जो कपडा आलेला आहे ना हा तो मी सगळा सुरुवातीला घेणार आहे, त्याच्यानंतर मग मला जसं लागेल तसं मी कमी करेन स्टिचिंग करताना. तरीही तुम्हाला दाखवते की हा 5 इंच रुंदीचा आहे आणि लांबी याची भरपूर आहे, तर आपलं असं फोल्ड होणार असतं, त्याच्यामुळे मी नंतर किती कमी करते ते तुम्हाला स्टिचिंग करताना मी पुढे दाखवेनच. तर आता आपण हा जो काही वस्त्र आहे ना देवीचं ते शिवून घेऊया.
सगळ्यात पहिला आपण जर पट्टी खालची मोठी कट केलेली आहे ती आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि सुरुवातीला थोडासा कपडा सोडून त्याच्यानंतर आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायचं आहे. तुम्हाला साडीचा जेवढा घेर पाहिजे, जेवढा फुगा पाहिजे तसं तुम्ही छोट्या मोठ्या प्लेट्स टाकू शकता, पण जास्त छोट्याही नाही आणि मोठ्याही नाही, अगदी मीडियम साईजच्या प्लेट्स टाकायच्या. म्हणजे आपल्याला कपडा प्लेट्स टाकून हा 15 इंच रुंदीचा भरला पाहिजे. आपला आधी किती होता, 15 इंच रुंदीचा होता. लूजिंगमध्ये पॅक आपण असं कधी माप घेत नाही किंवा घ्यायचंही नाही पॅक, असं थोडंसं लूजिंगमध्ये घ्यायचं. आपण जी 30 इंचाची पट्टी कट केली त्याचा आता फोल्ड करून 15 इंच किंवा त्याच्यापेक्षा कमीच झालं पाहिजे, लक्षात ठेवा, जास्त आलेलं नाही पाहिजे, ठीक आहे. तर आता मी अशा प्लेट्स टाकून घेतल्या. त्याच्यानंतर बघू शकता कसला मस्त सुंदर असा घेर याचा लगेचच तयार झाला आहे. आता मी तुम्हाला हे ना मोजून दाखवते की किती आलंय. तर हे आलेलं आहे 11.5 इंच, तर चालतं, 15पेक्षा कमी आलं तरी चालतं, कारण ते फिटिंग आलं होतं बरोबर, आपण लूजिंगमध्ये 15 इंच वाढवलेलं होतं. त्यानंतर बघू शकता साईडने काय करायचं, डबल फोल्ड करायचं दोन्ही साईडनं, कारण साडी आहे, कपडा असतो, त्याचे धागे निघतात त्याच्यामुळे. तर आता मी एका साईडने पहिल्यांदा बघा इथं डबल फोल्ड करून घेत आहे. व्यवस्थित कपडा पकडायचा आणि डबल फोल्ड करायचं. डायरेक्ट होतं, जास्त लांब नसतं, त्याच्यामुळे एक साथ डबल फोल्ड होतं. नसेल होत तर पहिल्यांदा सिंगल फोल्ड करा, त्याच्यानंतर डबल फोल्ड तुम्ही करू शकता. पण आता प्रॅक्टिस आहे त्याच्यामुळे मी डायरेक्ट इथं डबल फोल्ड केलेलं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे डबल फोल्ड दोन्ही बाजूचा आपल्याला करायचा आहे. तर स्टेप बाय स्टेप मी अगदी सविस्तर तुम्हाला इथे सांगणार आहे. आता दोन्ही साईडनं व्यवस्थित फोल्ड मी केलेलं होतं. त्याच्यानंतर जी आपली पट्टी होती ना ती मी तर तशीच घेतलेली आहे आणि ह्याच्यामधून 1 इंच ते 1.5 इंच मायनस करून, म्हणजे 1 इंचाचं जी काही पट्टी जास्त भरेल ना त्या मी अंदाजे तिथं कट करते. म्हणजे मला ना पूर्ण उंची 3.5 ते 3.75 पर्यंत चालेल किंवा 4 पर्यंत चालणार होती, 5 इंचाची होती, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला आता मी ह्या पट्टीला एका साईडनं डबल फोल्ड करते बघा, धागा निघू नये ह्यासाठी एका साईडनं. तर सगळ्यात आधी मी इथं डबल फोल्ड व्यवस्थित करून घेतलं. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, ही जो काही आपलं वस्त्र आहे ते उलटं ठेवायचं आहे, सरळ नाही, उलटं ठेवायचं आहे, कारण ना फिनिशिंग खूपच सुंदर येते अशा प्रकारे केल्यानंतर. ज्या साईडने डबल फोल्ड केलं आहे तो कपडा याच्यावरती उलटा ठेवायचा, म्हणजे सरळ बाजू आतल्या साईडनं पाहिजे, ठीक आहे, लक्षात ठेवायचं ही गोष्ट. आणि त्यानंतर बघा सरळ आता जी आपल्या आधीची प्लेट्स टाकतानाची जी शिलाई होती ना त्याच्यावरतीच आपली ही शिलाई जी पट्टी लावतो ना त्याची शिलाई बरोबर आली पाहिजे. एकदम सोपं आणि साधं, अगदी 10-15 मिनिटांमध्ये हे वस्त्र शिवून होतं. तर आता कडेपर्यंत थोडंसं अर्धा ते पाऊण इंचाचं मार्जिन सोडून मी पट्टी राहिलेली कट केली. आता ह्या साईडने सुद्धा आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे, बघू शकता अशा प्रकारे आता मी ह्या साईडनं सुद्धा डबल फोल्ड करून घेते.
तर आता इथे बघा माझं दोन्ही साईडनं पट्टी लावून पट्टीलासुद्धा डबल फोल्ड झालेला आहे. आता सरळ करायची जे आपलं जे वस्त्र आहे ते. आणि आता हे पट्टी जी होती ना ती उलट्या बाजूला म्हणजे सरळ बाजूला आणायची आहे, उलट्या बाजूकडून अशा प्रकारे फोल्ड करायची. आणि आता पहिली जी आपण शिलाई दिली ना त्या शिलाईवरतीच आपली पट्टी आली पाहिजे, पट्टीची शिलाई. तुम्हाला एक साथ डबल फोल्ड करणं जमत नसेल तर सुरुवातीला पट्टीला एका साईडनं सिंगल फोल्ड करा आणि मग त्याच्यानंतर डबल फोल्ड केलं तरी चालेल. पण मी तर डायरेक्ट डबल फोल्ड करत जी आपल्या आधीची शिलाई होती आपल्याला दिसती वरच्या बाजूने कुठं शिलाई आलेली आहे नेमकी, त्या शिलाईवरतीच आता ही जी पट्टीची शिलाई आहे ना ती आपल्याला व्यवस्थित देऊन घ्यायची आहे. ज्यावेळेस आपली पट्टी तयार होईल ना ती 1 इंचांची रेडी होणार आहे, 1 ते 1.25 इंचा एवढी ती पट्टी तयार होते. पण फिनिशिंग खूपच सुंदर येते, कारण आपण याची जी पट्टी आहे ना ती अगदी प्रॉपर आणि व्यवस्थित लावतो. फक्त ना हा थोडासा राऊंड शेप आहे त्याच्यामुळे एखादी चून यायची शक्यता असते. जरी चून आली तरी काही प्रॉब्लेम नाही, फोल्ड करायची ती एक चून आणि पुन्हा व्यवस्थित पट्टी अटॅच करून घ्यायची आहे इथं पूर्ण जे काही आपलं आहे ना त्याला. ठीक आहे, तर अशा प्रकारे आता मी पट्टी व्यवस्थित अटॅच करून घेते. तर बघा आता इथं आपला व्यवस्थित तयार झालेला आहे, पण आपल्याला दोऱ्या लावायच्या आहेत बांधण्यासाठीच्या, तर त्यासाठी जी शिल्लक पट्टी राहिलेली तीच मी इथं घेतलेली आहे. सरळ ठेवली, नंतर सरळ बाजू आतल्या साईडने आहे, उलट्या बाजूने आपल्याला शिलाई द्यायची असती. जशी आपण दोरी वगैरे काढतो ना सेम त्याच पद्धतीनं. आजकाल बऱ्याचशा दोरी काढण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आलेल्या आहेत, पण मी तरी अशीच म्हणजे याच पद्धतीनं जशी आपण सुई दोराने काढतो ना तशीच काढते. मला तशीच सवय लागलेली आहे त्याच्यामुळे. तर बघा व्यवस्थित शिलाई देऊन घेतली पूर्ण पट्टीला. आणि आता जे एक्स्ट्रा असेल थोडंसं कट करायचं, थोडंसं राहिलं तरी चालते, कारण ज्यावेळेस आपण पट्टी काढू ना, ज्यावेळेस व्यवस्थित फ्लिप करू ते उलटी करू त्यावेळेस अगदी व्यवस्थित अशी दोरी निघते, त्यासाठी थोडंसं ठेवलं तरीही चालेल. तर आता मी इथं सुई दोरा घेतलेला आहे. दोऱ्यामध्ये जो मोठा असतो ना दोरा पांढरा आपला, तो मी दोरा इथं घेतलेला आहे. सुईमध्ये सिंगलच टाकलेला आहे, एका बाजूने गाठ देते, कारण ही छोटीच पट्टी आहे, जास्त अशी मोठी काही दोरी नव्हती त्याच्यामुळे. तर आता एका साईडनं मी कोण्यातून ना व्यवस्थित पॅक करते जरा एखादी गाठ देऊन. आणि आता सुई उलट्या साईडनं आपल्याला आतमध्ये टाकायची, जिकडून आपण दोरा होतो त्या साईडने आतमध्ये टाकायची, म्हणजे कपड्यामध्ये शिरत नाही आणि ती अगदी प्रॉपर बाहेरपर्यंत निघते, अशा पद्धतीने टाकायची. आणि आता इथं मी जी काही दोरी काढायची ना ती व्यवस्थित काढून घेते.
तर आता बघा व्यवस्थित ना थोडंसं असं ओढत गोल गोल फिरवत फिरवत आपल्याला ही दोरी आहे ना ती बाहेर काढायची आहे. थोडीशी अडचण वगैरे तर काही येत नाही किंवा सोपं काम आहे, जास्त अवघड वगैरे काही नाही आहे. तर बघा असं आपल्या एका हाताने ओढायचा दोरा सुई पुढे आणि दुसऱ्या हाताने असं गोलाकार गोलाकारमध्ये फिरवत फिरवत आपलं जे काही आहे ना ते पलटी करून घ्यायची दोरी. बघू शकता किती मस्त आणि व्यवस्थित निघली जाते आणि किती लांब दोरी किती बारीक तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता. आता वेगवेगळ्या पद्धती आहेत पण मी तरी अजूनपर्यंत हीच पद्धत वापरते. तर भरपूर लांब अशी दोरी इथं तयार झालेली होती. पहिल्यांदा तिला अशी व्यवस्थित पकडायची आणि दोन्ही बाजूला सेम येईल अशी करून कट करायची. आता ही जरा जास्तच लांब होती त्याच्यामुळे मी थोडीशी छोटी करून घेते, एक्स्ट्राच आहे ना ते कट करते आणि आता एवढ्या लांब दोऱ्या आपल्याला चालतील. तर आता काय करायचं, जे ओपन पार्ट असतो ना त्याच्यातून आतमध्ये दोरी टाकायची आणि मग डबल शिलाई करायची, म्हणजे आपली दोरीसुद्धा बाहेरच्या भागाला दिसत नाही आणि फिनिशिंग तर एकच नंबर सुपर असं दिसतं. त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही भरपूर साऱ्या ना जे वस्त्र आहेत ना देवीच्या साड्या त्या शिवून तुम्ही विकूही शकता, कारण खूप छान अशा घरगुती साड्या बनल्या जातात. जे काही बाहेरून आपण विकत आणतो ना त्याच्यापेक्षाही छान दिसतात. जर अशा काटापदराच्या ब्लाऊज पीस असेल किंवा साडी असेल त्याच्या एखादा ब्लाऊज पीस जरी असेल ना तरी एका ब्लाऊज पीसच्या 2 ते 3 अशा तुम्ही जे काही वस्त्र आहेत ना ते करून घेऊ शकता एका ब्लाऊज पीसपासून. मागच्या वर्षीसुद्धा मी असेच कस्टमरचे आणि माझ्या असे एका ब्लाऊजपासून 2 ते 3 मी अशा साड्या तयार केलेल्या होत्या. तर बघू शकता व्यवस्थित मी दोन्ही साईडला आता नॉडला जे काय ना डबल शिलाई केलेली आहे, म्हणजे कसं पटकन नॉड तुटत नाही, त्याच्यामुळे त्या जरा डबल टिबल अशी शिलाई देऊन व्यवस्थित पॅक करायच्या. आता इथं जी काय आपण टसल्स किंवा छोटे लटकन आहेत ना ती लावून घेऊया. त्रिकोणी आकाराचीच मी लावते, सिंपल चिमणीच्या आकाराची, तर नाही लावली तरीही चालतं, पण इथं मी थोडंसं लुक येईल म्हणून लावलेलं आहे. बघू शकता व्यवस्थित आता मी इथं टसल्स लावून घेते. तर आता बघा तुम्ही डायरेक्ट अशीच जरी ठेवली ना वस्त्र तरी चालेल, पण मी थोडासा अजून लुक येण्यासाठी जी आपली शिलाई आली होती ना पट्टी लावतानाची, त्या शिलाईवरूनच लेस लावणार आहे. थोडीशी कॉन्ट्रास्टमध्ये कलर घेतला आहे गोल्डनमध्ये मी इथं लावते, जेणेकरून ते दिसायलाही छान दिसेल. दुसरा कोणता कलर इथे चांगला दिसला नसता लेससाठी, म्हणून मग मी गोल्डनची होती ना थोडीशी अशी जाडसरच लेस आहे तर ती लावून घेतली. बघा लुक खरंच खूप छान येतो लेसमुळे. आणि आता जी खालच्या जी आहेत ना निऱ्या आपण म्हणू साडीच्या, त्यासुद्धा तुम्हाला जसं अशा ठेवायच्या असतील तुम्ही ठेवू शकता, फुगीर छान दिसेल. पण मी थोडंसं पॅक करणार आहे, म्हणजे त्या थोडंसं अजून लुक येईल. त्यासाठी काय करायचं, जिथून माझी साडीची लेस आहे ना तिथून मी ज्या काही फोल्ड केलेला आपल्या प्लेट्स आहेत ना त्या व्यवस्थित पकडत पकडत ना त्याच्यावरचसुद्धा दोन्ही पिंक कलर आणि ग्रीन कलरची लेसच्या तिथे मध्ये मध अशी मी अजून एक लेस लावून घेणार आहे, जेणेकरून ज्या काही निऱ्या म्हणू आपण साडीच्या प्लेट्स त्या अगदी प्रॉपर राहतील आणि जास्त पसरणार नाही. तुम्ही तसंच ठेवलं, तुम्हाला जास्त अशी पसरणारी फुगीर साडी पाहिजे असेल देवीसाठी तरी तुम्ही तसं ठेवलं तरी चालेल, पण मला थोडासा लुक वेगळा पाहिजे होता, त्याच्यामुळे मी इथून एक मधून एक अजून लेस लावून घेते, जेणेकरून मला असं वाटलं की अजून छान लुक येईल त्यासाठी. आणि प्लेट्स ज्या आहेत ना त्या अशा पसरतात, मग असं वाटत नाही की प्लेट्स आहेत त्याच्यामध्ये. पण ज्यावेळेस आपण अशा फोल्ड करून प्लेट्सला डबल शिलाई देऊ ना आता, तर बघा आता वाटतंय की खरंच तिथं प्लेट्स आहेत, असं जरा लुक आल्यासारखं दिसतंय. जो लुक ना खूप छान दिसत होता. तर बघा इथं मी सगळ्या व्यवस्थित अशा प्लेट ज्या आहेत ना व्यवस्थित करून घेतल्या आणि आताचा लुक आणि आधीचा लुक किती फरक दिसत होता बघू शकता. तर आता मी हा जो काही आहे ना सवस्त्र ते मी तुम्हाला लावूनसुद्धा तांब्याला दाखवते की अगदी प्रॉपर असा शेप आलेला आहे का किंवा उंचीमध्ये वगैरे काही कमी जास्त पडतंय का. तर बघा इथं मी खाली ना जी लेसचा बॉक्स होता तो ठेवला आहे तांब्याच्या, कारण मी ना प्रत्येक वेळी माझ्या देवीची मूर्ती थोडी उंच दिसावी यासाठी खाली काही ना काही ठेवत असते तांब्याच्या, त्यासाठी. आता मी बघा इथं तुम्हाला बांधून दाखवते. बांधताना तर ना अगदी प्रॉपर गोल असं तिथपर्यंत व्यवस्थित आपला जो कपडा आहे ना तो गेलेला होता. आणि बघू शकता तुम्ही साडीचा लुक. तुम्हाला जास्त फुगीर पाहिजे असेल तर तुम्ही जो मधली जी लेस लावली ना ती नाही लावली तरी चालेल. तर कसा वाटला हा लुक तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि देवीची साडी कशी वाटली तेही सांगा. कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ आवडला का ते पण सांगा. आणि अजून अशाच वेगवेगळ्या ज्या साड्या आहेत ना त्याही बघायला तुम्हाला आवडतील का ते पण कमेंट करून सांगा, कारण मी अजून 1 2 3 वेगळ्या प्रकारच्या अजून साड्याचे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन. तर चला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.